सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या महाराष्ट्रभूमीवर अन्याय, अत्याचार आणि परकीय सत्तेचा अंधार पसरलेला असताना इसवी सन 1630 साली दख्खनची हवा जणू काही मोठ्या बदलाची चाहूल देत होती. आदिलशाही आणि मुघलांच्या संघर्षात भरडली गेलेली जनता मुक्तीसाठी आसुसलेले होती. अशाच काळात जुन्नरजवळील अभेद्य शिवनेरी किल्ल्यावर धर्मनिष्ठ आणि तेजस्वी जिजाऊ मासाहिब यांच्या पोटी एका बालकाचा जन्म झाला. तो दिवस होता 19 फेब्रुवारी 1630. पहाटेचा क्षण, थंड वारा, गडावर शांतता आणि त्या शांततेत जन्माला आलेला एक तेजस्वी बालक म्हणजे शिवाजी. जिजाऊंनी त्या बालकाला भवानी मातेच्या चरणी अर्पण केलं आणि मनोमन संकल्प केला की हा पुत्र अन्यायाचा नाश करणारा आणि धर्माचा रक्षक बनेल. शिवाजी हे केवळ नाव नव्हतं, तर तो स्वराज्याचा अंकुर होता. बालपणापासूनच शिवाजींवर आई जिजाऊंचे संस्कार झाले. रामायण, महाभारतातील कथा, धर्म, नीती, न्याय आणि स्वाभिमान यांची शिकवण त्यांच्या मनात खोलवर रुजली. हातात तलवार आली, पण मनात करुणा होती. शौर्याबरोबरच संयम होता. मावळातील सामान्य लोकांशी त्यांचं नातं राजासारखं नव्हे, तर आपल्यातील एक म्हणून होतं. डोंगरदऱ्या, किल्ले, वाटा पाहताना त्यांच्या डोळ्यात स्वराज्याचं स्वप्न आकार घेत होतं. जिजाऊंचे शब्द त्यांच्या हृदयात अग्नीसारखे पेटत होते की हा देश आपलाच आहे आणि इथे अन्यायाला जागा नाही. हळूहळू हा बाल शिवाजी तरुण झाला आणि त्या तेजस्वी जन्माचा अर्थ स्पष्ट होत गेला. कारण हा जन्म केवळ एका राजाचा नव्हता, तर स्वराज्याच्या विचाराचा जन्म होता, जिथे धर्माला मान, स्त्रीला सन्मान आणि जनतेला न्याय मिळणार होता. सह्याद्री साक्षीदार ठरला, काळ साक्षीदार ठरला आणि इतिहासाने लिहिलं की शिवनेरीवर जन्मलेलं हे बालक पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराज म्हणून ओळखलं जाईल. अन्यायाविरुद्ध उभं राहणारा, स्वाभिमानाचं प्रतीक ठरणारा आणि हिंदवी स्वराज्याचा महान संस्थापक ठरणारा राजा. आणि म्हणूनच आजही शिवाजी महाराजांचा जन्म आपल्याला लढण्याची, जागं राहण्याची आणि स्वराज्याच्या मूल्यांवर चालण्याची प्रेरणा देतो. कारण शिवाजी महाराज म्हणजे इतिहास नाही, तर एक जिवंत विचार आहे. जय भवानी, जय शिवाजी.